नाशिकमधील विविध विकास कामांचे आज भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला कालिदास कला मंदिर येथे आयोजित या कार्यक्रमात मंत्री भुजबळ मंत्री कोकाटे मंत्री नरहरी झिरवळ यांची अनुपस्थिती दिसून आली अमृत दोन पॉइंट झिरो अंतर्गत मलनित्सारण व्यवस्था विकास करणे नाशिक म्युन्सिपल बॉन्ड अंतर्गत मलनित्सारण व्यवस्था विकसित करणे कुंभमेळ्यासाठी नाशिक शहरातील सात रस्ते विकसित करणे रामकाल पथ निर्मितीसाठी त्रेसष्ट विस्थापित झालेल्या रहिवाशांना सदनिका वाटप पत्र कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्याचा शुभारंभ अशा अनेक कामांच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला होता मात्र या कार्यक्रमाला आयोजित असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तीनही मंत्र्यांनी दांडी मारल्याने राजकीय वर्तुळात चांगलेच उदान आले आहे तर भाजप नेते मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते हा सदर कार्यक्रम संपन्न झाला त्यानंतर त्यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला का ते नेमकं काय म्हणाले हे देखील जाणून घेऊया आंदोलनात मला वाटतं खरं म्हणजे पदाची राखली पाहिजे असं कोणी बोलता का नये पण तुम्हाला माहित आहे कुणाची कबर खोदली गेलेली आहे सध्या बिहारमध्ये काय झालं तुमची कबर अशी खोदली गेली कबरीच्या खाली अजून किती फूट चालले गेले शंभर फूट खाली चालले गेले राहुल गांधीला पाच सहा जागा मिळतात अडीचशे पैकी तरी पण आमची कबर खोऱ्याच्या गोष्टी करतायत लोकांना वाटत कशी देखील जना मनाची आणि अशा घोषणा देऊन तुम्ही अजून तुमची कबर खोल करतात आजच्या कार्यक्रमामध्ये नाशिक मधले चार मंत्री होते पण एकही मंत्री पहिलंच काय राज्य सरकारने हा निर्णय बरोबर आहे हा निर्णय योग्य आहे पण वेळी नगरपालिकेमध्ये सर्वात मोठा पक्ष आमच्या देशामध्ये आम्ही कुठे दहाव्या स्थानावर नवव्या स्थानावर त्यांना शंभर रुपये मिळाले नाही कोणाचे डिपॉझिट वाटले नाही ते वरती त्यामुळे मला असं वाटतं की हा नियम जसा विधानसभेमध्ये आहे लोकसभेमध्ये आहे तो आता यावेळेला करून घेण्यात आलेला आहे आणि मला वाटतं हा निर्णय योग्य आहे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आता म्हटले आहे की आम्ही अनेक आक्षेप घेतलेले हरकती नोंदवल्या होत्या उपराष्ट्रपती कोणती कारवाई झाली नाही त्यामुळे पारदर्शकपणे या निवडणुका होणार नाही हे निश्चित आहे मला वाटतं हरण्यापूर्वीच त्यांनी करण्याचा तयार ठेवलेले आहेत त्यांना माहिती आपला दारुण प्रभाव या ठिकाणी होणार आहे जे की महापालिकेत त्यांना काँग्रेस केंद्र सरकारच्या वाट्यावर जाणार नाही आणि त्यामुळे आता सांगायचं काय मग ते सांगते त्यावेळेस आम्ही म्हटलं होतं की निवडणुका पारदर्शक झाल्या नाही दुबार नावं काढले नाही तुम्ही यंत्रामध्ये बदल झाला त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी गोळ केलेला आहे तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला पाहिजे तर हे सगळी कारण त्यांची तयार आहेत आणि त्यासाठी ते आता ग्राउंड तयार करतायत जयंत पाटील साहेब यांनी असा प्रश्न उपस्थित सगळ्यांना निमंत्रण देतो आम्ही शासनातर्फे सुद्धा आम्ही माझ्या वैयक्तिक माझ्या पिढ्यांना सांगून सगळ्यांना आमंत्रित केलं होतं की आपण या आपण बघा पण काही लोकांना त्याच्यामध्ये त्याचा हेतू शुद्ध नाहीये आणि आता एवढी झाडं आल्यावर ते बघायला तरी आले असते ना किंवा काय करतायत काय नाही हे आमचं चुकतं आहे बरोबर आहे आणि त्याला तुम्ही सूचना द्या अजून त्यात की आमचं चुकतं आहे का बरोबर आहे का तरी यायला पाहिजे पण बरेच जण त्यातले जे रोज तोंड सुख घेतात सगळे साधू मंत्रावर आपल्या धर्मावर ते कोणी त्या ठिकाणी आलेले नाही मग त्यांचा हेतू काय नेमका जशी झाडं वाचवायची आहे का त्याचे आडू काही साधायचं आहे हे तुम्ही ठरवा आता ठिकाणी तर त्यांचा सक्सेस रेशो किती आहे आपल्याकडे नेमकी काय माहिती आहे किंवा पर्यावरण सुद्धा आम्ही सातशे हजार झाड रिप्लांट केलेली होती आणि निश्चित त्याचा सक्सेस रेशो सुद्धा साठ ते सत्तर टक्के म्हणजे हजार झाडावर सहाशे सातशे झाड शंभर टक्के जातात मोठी मोठी झाड खालू काढली खूप मोठी पण आम्हाला जी झाडं काढली ती लहानच आहेत त्याचा सक्सेस रेट सुद्धा चांगलाच नाही पण समजा दुर्दैवाने तीन चारशे झाडं गेली सुद्धा छोटी रोपटी गेली दगावली नाही आली पण आम्ही सांगितलं की आम्ही वीस पंचवीस हजार तुम्ही सांगा तेवढी मोठी पंधरा झाड लावतो तुम्ही बघितला आता एक तुम्ही पंधरा बघा काय त्या ठिकाणी झाडे हिरवी होतील अजून लांबून आले ती बारा तेराशे किलोमीटरवरून पाणी त्यांना द्यायला सुरुवात केली आता खत दिलेलं आहे तुम्ही एक महिन्या हो दोन महिन्यात बघा ती झाडं कशी टवटवीत होतात कसं त्या ठिकाणी आणि म्हणून मला वाटतं की नुसतं विरोधाला विरोध होतो कुंभमेळ्यासारखा एक मोठा आमच्याकडे सण येतो आमच्या तो त्या ठिकाणी होतोय पवित्राचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय आणि फक्त तेवढंच घेऊन तुम्ही जे चांगले ते दाखवा ना तुम्ही खरंच पर्यावरण प्रेमी आहात तुम्ही वृक्षप्रेमी आहात तुम्ही जाऊन बघा तरी आम्ही काय करतो आलेली झाडं बघा आता एका दिवसात दररोज दोन टक्के येतील सात सरशे आठ आठशे झाडं या ठिकाणी येणार आहेत आम्ही खड्डे लगेच फेक करा आम्ही एकत्र आणून ठेवली अजून ती कुठे मग त्याला दुखापत झाली किंवा मग वेली अजून तुम्ही म्हणत बघा ही झाड सगळी वाढलेली आहेत आणि म्हणून आम्ही जसे खट्टे खोजू होतील तसे हजार हजार झाडं काय बोला मी आंबेडकर साहेबांवर नेहमी असे स्टेटमेंट करत असतात ते वारंवार असे स्टेटमेंट करत असतात त्यामुळे आता काय निवडणूक आयोग कुठे काय म्हणजे तुम्ही हारायला लागले पराभव झाला की तुम्हाला निवडणूक आयोग सोपा वाटतो तुम्हाला हायकोर्ट सुप्रीम कोर्ट सुद्धा सोपं वाटतं त्याच्यावर तुम्ही तोडसूप घेतात तुम्ही बॅलेट पेपर त्याच्यावर निवडणुका घ्या म्हणत आहेत कधी म्हणतात मतदार यांच्यामध्ये एवढी नावं वाढली आहेत आता एवढी नाव मतदारसंघामध्ये वाढली आहेत का सगळ्यांचीच नावं म्हणली काही सगळ्यांच मतदारसंघामध्ये नाव आहेत ते प्रिंटिंग मिस्टेक आहेत चुकले झालेली आहेत काही काही ठिकाणी लोक दोन दोन लो ठिकाणी फॉर्म भरतात या गावाला भरतात त्या गावाला भरतात त्यात कोणाची चूक आहे पण या ठिकाणी त्यामुळेच आम्ही निवडणुका जिंकतो असा आभास त्या ठिकाणी निर्माण केला जातोय तो अतिशय सबशेल खोटा आहे आणि म्हणून जनतेच्या दरबारामध्ये तुम्हाला कुठेही जागा राहिलेली नाही जनता तुम्हाला स्वीकारायला तयार नाही तुमचे कुठले कामं नाही तुमच्याकडे सत्ता असताना तुम्ही बाहेर पडले नाही तुम्हाला काय लोक खापर फक्त निवडणूक आयोगावर फोडायचं कोर्टावर फोडायचं हा प्रकार त्यांचा तर सर्वात चाललाय कारण त्यांना स्वतः हार समोर दिसते पराभव समोर दिसतोय आपण वृक्षारोपणाच्या संदर्भात